हे असे पॅन्ट हे जगेन हे का?
<laughs> जग आहे बा.
मग काय आहे ते?
चांगला नाही दिसत का?
साडी नेसायची. नाहीतर भारत सुत्र आहे, हे कुठं गळ्यातलं ते मंगळसूत्र?
साडी नेसून जायचं का? गळ्यात आहे की हे काय?
कुठं?
मंगळसूत्र आहे.
हे तर साखळीवान दिसतं बाय. काळी पोत पाहिजे.
काळी मानांची.
आणि काळे मान्याचं पोत मंगळसूत्र आहे वा वा.
आता सगळं बदललंय माई, सगळं वेगळं
बदललं कसं? बदल लक्ष्मी आता एकच आहे ना, बदललं कसं? काही मनानं चाललं, काही कपडा घ्यायचा, कोणता घ्यायचा आणि कोणता घालायचा आणि निघले.
आता सगळ्या पोरी तशाच घालतात.
तसं कसं घालत? आता काय ते चपला सोडून लागले बुटं घालायला. आमच्या राज्यात नव्हतं काय असं.
नव्हतं?
हो हो, अजिबात तर नाही.
तुम्ही काय घालायचं मग?
आमच्या चपला होत्या शंभराजवळ त्या सिव्हिल कातड्याच्या.
किती दिवस चालायचे?
मग 12 महिने.
आणि आमच्या?
आणि तुमच्या अशा एखादा तुमच्या 100 जोड तर घरात आहे.
100 नाही, 7-8 असतील.
हं? 100 जोड आहे आता जर मोजले तर.
आणि कपडे?
आणि आम्हाला तर पहिल्या चपला नव्हत्या तर धुडकन बांधून चपला घाल जाय आम्ही पहिल्यांदा. तुटली चप्पल तर पैसे नव्हते शिवून आणायला.
आता वेगवेगळे प्रत्येक ड्रेसवर वेगवेगळी चप्पल लागते.
आणि आता या पोरीचं पाहता ते पॅन्टन शर्टन ते वाटण पळणं ते केस मोकळेन. आता निराळचे काय हे, अशी दुनिया नव्हती, आता ही निराळी दुनिया आली. आमच्यात नव्हतं असं, बांगडी नाही हातात मध्ये काय नाही.
बांगड्या नाही घालत नाही कोण.
हे काय करदुडा का काय बांधला तू गाड्यावानी?
करदुडा नाही, रबर हे डोक्याचा केसांचा.
हे रबर नाही, येणी घालायची आणि पुचुडा बांधायचा.
यांनी घालायला केसच नाहीत तेवढी.
हो, केस घ्या तर मग ते कातरू कातरू टाकते ना केस.
नाही कातरले.
हो कातरले. हे काय इतकुल इतकुल?
तेवढेच आहेत ते.
हो तेवढेच आहे. आमच्या ह्याच्यात नाही, आमच्या ह्याच्यात झपक्यात झपक्या येण्याला राहायच्या.
आता नाही कुणाच्या.
फुलं पाडायच्या रिबनीची.
रिबन होय?
हा.
रिबीन बिबीन कोण नाही लावत तिकडे.
हो, कोण नाही लावत तर मग हे असं झिटाळ्या माग लक्ष्मीन माणूस ओळखू येऊन नाही राहिलं.
ऑफिसला चालत तसं नाही चालत बाई.
हो. ऑफिसला चालत नाही. ऑफिसला काय तुमचं नोकरीचं काम, मोरणी लागते, फुलं लागते, बांगड्या लागत्या, मनी डोरलं लागते कानात इथं.
फुलं कुठं?
आमच्या इकडं नाही ना असं गळ्यात असे पोत आहे का असं?
नाही तसं हे बारक आहे.
आणि ते बारकं काय कामाचं आहे ते?
नाही.
चांगलं.